गंगा घाटावर एक नवरा बायको पहाटे लवकर उठून पूजा करण्यासाठी जातात. दोघेही गंगा नदीच्या पाण्यात उभे असताना अचानक त्यांच्या दिशेने एक टोपली वाहत येताना दिसते. टोपली पाहून असं वाटतं जणू कोणीतरी त्यात काही सामान भरून तिला पाण्यात सोडून दिलं असेल. जसजशी ती टोपली जवळ येऊ लागते तसतसे नवरा बायको ती दूर ढकलण्याचा प्रयत्न करतात, पण टोपली त्यांच्या जवळ येऊन थांबते. जिज्ञासेने नवरा ती टोपली उचलतो आणि उघडतो. टोपली उघडताच त्याचे हात थरथरू लागतात. तो आपल्या पत्नीला म्हणतो, बघ, जग किती निर्दयी आहे. हे ऐकताच बायकोच्याही डोळ्यात अश्रू येतात. हे नवरा बायको म्हणजे यश आणि प्राची. नुकतेच प्राचीच्या सासऱ्यांचं निधन झालं होतं. त्यांच्यासाठी प्रार्थना आणि विधी करण्यासाठी ते गंगा घाटावर आले होते. पंडित मंत्रोच्चार करत होते आणि प्राची व यश पूजा करत होते. यश टोपली उघडतो आणि त्यात एक लहानसं बाळ सापडतं. बाळ इतकं शांत होतं की त्याच्यात जीव आहे की नाही हे कळतच नव्हतं. ते ना रडत होतं ना त्याच्या शरीरात काही हालचाल होती. पण त्या बाळाला पाहून यश आणि प्राचीच्या मनात एक ऊब जाणवते. ते दृश्य पाहून दोघांच्याही डोळ्यात अश्रू येतात. त्यांना आता वाटू लागतं की कदाचित हे बाळ जिवंत असावं. ते बाळ बघायला फारच लहान होतं, कदाचित 4-5 दिवसांचं असावं, पण त्याहून जास्त नाही. यश आणि प्राची दोघेही त्या टोपलीतून मुलाला बाहेर काढतात. मुलगा हलकासा कुरकुरतो, जणू त्याला खूप वेदना होत असतील. हे पाहून प्राची अधिकच हळवी होते, कारण तिला स्वतःला मूल नव्हतं. ती कधीच आई होऊ शकत नव्हती आणि हेच दुःख तिच्या मनाला नेहमी टोचत होतं. प्राची नेहमी भक्तिभावाने वेळ घालवायची. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून प्राची आणि यश त्वरित पोलिसांना बोलावतात. पोलीस घटनास्थळी येतात आणि त्या मुलाला तातडीने रुग्णालयात दाखल करतात, कारण त्याची अवस्था खूपच नाजूक होती. प्राची आणि यश यांनी त्याला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा तो हलकेच हालचाल करत होता. हे पाहून जाणवत होतं की त्याची तब्येत खूपच बिघडलेली होती. रुग्णालयात डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर कळलं की त्या मुलाला गंभीर न्यूमोनिया होता आणि इतरही अनेक आरोग्याशी निगडीत समस्या होत्या.
एका निष्पाप मुलाला गंगा नदीत तरंगताना सापडणं ही फारच दुर्दैवी गोष्ट होती. डॉक्टरांनी त्याच्या उपचाराला सुरुवात केली. दरम्यान प्राची आणि यश आपल्या सगळ्या दुःखांना विसरून त्या मुलाला वाचवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करतात. ते रुग्णालयात दिवसरात्र त्याची काळजी घेतात, जणू तो त्यांचा स्वतःचाच मुलगा आहे. डॉक्टर विचारतात, हा मुलगा त्यांचा आहे का? त्यावर पोलीस उत्तर देतात, नाही, हे मूल त्यांचं नाही. तुम्ही घरी परत जा. आता हे मूल आमच्या कस्टडीत आहे आणि आम्ही त्याची काळजी घेऊ, असं पोलीस प्राची आणि यशला सांगतात. पण प्राचीचं मन त्या लहानग्या बाळातच गुंतून पडलं होतं. ती म्हणायची, नाही साहेब, जोपर्यंत हे बाळ ठणठणीत बरं होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. तो ठीक झाला की नाही हे पाहिल्याशिवाय आम्ही घरी परत जाणार नाही. प्राचीने आपल्या नवऱ्यासोबत घरदार सोडलं होतं आणि रुग्णालयात ती तासनतास उभी राहायची. ती सतत त्या बाळाकडे बघत राहायची. हळूहळू तिला त्या बाळाबद्दल प्रेम वाटू लागलं. प्राची आपल्या नवऱ्याला यशला म्हणाली, यश, हे बाळ गंगामाईने आपल्याला दिलं आहे. हे बाळ आता आपलंच आहे. यश म्हणाला, आधी ते ठणठणीत बरं होऊ दे, नंतर बघू की ते आपलं आहे की नाही. सध्या त्याची परिस्थिती खूपच नाजूक आहे आणि डॉक्टरही काही सांगत नाहीयेत. काही दिवसांनी जणू चमत्कारच झाला. बाळ हळूहळू बरं होऊ लागलं. 4-5 दिवसात त्याने डोळे उघडले. त्या बाळाची अवस्था इतकी गंभीर होती की डॉक्टर त्याची खूप काळजी घेत होते आणि पोलीसही तिथे तैनात होते. जेव्हा बाळ पूर्णपणे बरं झालं तेव्हा पोलीस त्याला न्यायला आले. पण प्राची आणि यशने त्यांना विनंती केली, साहेब, आम्हाला मूल नाही आणि होणारही नाही. आम्ही हे बाळ दत्तक घेऊ शकतो का? थोडी चर्चा करून पोलिसांनी परवानगी दिली. ते म्हणाले, अशा प्रकारची संधी वारंवार मिळत नाही. या बाळाचं आयुष्यही सुखकर होईल. प्राची आणि यशने बाळाला दत्तक घेतलं. पण प्राचीच्या मनात एक प्रश्न नेहमीच घोळत असे, एवढं गोंडस मूल कोणी नदीत कसं सोडू शकतं? तेही अशा अवस्थेत? थोडा वेळ आणखी गेला असता तर त्याचं काहीही होऊ शकलं असतं. मुलाला दत्तक घेतल्यावर सर्व विधी पार पडले. नामकरण समारंभ मोठ्या थाटामाटात झाला आणि त्या मुलाचं स्वागत करण्यात आलं. प्राची आणि यश यांच्या घरात कशाचीच कमी नव्हती आणि त्यांचा संसार आता पूर्ण झाला होता. प्राचीने आपल्या मुलाचं नाव गंगाप्रसाद ठेवलं होतं, कारण तो मुलगा तिला गंगा नदीत मिळाला होता.
प्राचीला कोणाचाही आधार नव्हता, पण तिने आणि तिचा नवरा यशने मिळून मुलाच्या संगोपनात काहीच कमी पडू दिलं नाही. त्यांनी शेजाऱ्यांनाही स्पष्ट सांगितलं होतं की या मुलाला कधीही हे जाणवू द्यायचं नाही की तो त्यांना नदीत सापडला होता. प्राची आपल्या मुलाला खूप प्रेमाने आणि कष्टाने वाढवत होती. काळ पुढे सरकत होता आणि गंगाप्रसाद 12वीत गेला. तोपर्यंत त्याला हे सत्य माहीत नव्हते की तो त्याच्या खऱ्या आईवडिलांचा मुलगा नाही. 12वीची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर गंगाप्रसादने ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि करिअरसाठी चांगल्या नोकरीच्या शोधाला लागला. लवकरच त्याला एका प्रतिष्ठित कंपनीत चांगल्या पगारावर नोकरी मिळाली. गंगाप्रसाद आपल्या मेहनतीने आणि अभ्यासाच्या जोरावर काम करू लागला. प्राची आणि यश यांना खूप आनंद झाला की त्यांच्या मुलाने आयुष्यात इतकं उत्तम यश मिळवलं आहे. प्राची नेहमी यशला सांगायची, पहा, आपण नेहमी विचार केला होता की आपल्या आयुष्यातही मुलाचा आनंद असेल आणि आता आपला गंगाप्रसाद लग्नासाठी योग्य वयाचा झाला आहे. आपल्याला त्याच्यासाठी एक सुंदर आणि सुसंस्कारित सून शोधायला हवी. एक दिवस प्राचीने गंगाप्रसादला लवकर घरी बोलावले, कारण त्यांना एका मुलीला पाहायला जायचे होते. प्राचीला वाटत होते की त्यांच्या घरची सून फक्त सुंदरच नाही, तर त्यांच्या कुटुंबासाठी आदर्शही असावी. एके दिवशी ते तिघेही मुलगी पाहायला जात असताना रस्त्यावर त्यांनी पाहिले की एक वृद्ध व्यक्ती रस्त्याच्या कडेला पडलेला होता. तो फार वृद्ध वाटत नव्हता, पण त्याची अवस्था खूपच वाईट होती. विशेष म्हणजे त्या व्यक्तीने भगव्या रंगाचे कपडे परिधान केले होते. प्राची, यश आणि गंगाप्रसादचे त्या व्यक्तीकडे लक्ष गेले. दुरून पाहिल्यावर त्यांना वाटले की तो एखादा संत आहे आणि खूप आजारी दिसत होता. गंगाप्रसादने गाडी थांबवली आणि त्याला मदत करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. प्राची आणि यशला लोकांची मदत करायला खूप आवडायचे आणि त्यांनी त्यांचा मुलगा गंगाप्रसाद यालाही नेहमीच दयाळू आणि संवेदनशील बनण्याचे संस्कार दिले होते. म्हणूनच गंगाप्रसाद देखील खूप दयाळू होता. त्याने आपल्या आईला म्हटले, आई, मुलगी आपण पुन्हा कधीतरी पाहू शकतो. आधी या बाबांची मदत करू. त्यांची अवस्था खूपच गंभीर दिसते आहे.
आपण त्यांना रुग्णालयात दाखल केले तर त्यांचे प्राण वाचू शकतील. आपल्याला पैशांची काहीच कमी नाही. यानंतर संपूर्ण कुटुंब त्या व्यक्तीला रुग्णालयात घेऊन गेले आणि तिथे त्याला दाखल केले. डॉक्टरांनी सांगितले की आता त्या व्यक्तीची काळजी घेण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. कुटुंबाने कोणतीही शंका न घेता ही जबाबदारी स्वीकारली. प्राची, यश आणि गंगाप्रसाद सगळेच त्या व्यक्तीला रोज भेटायला रुग्णालयात जात. गंगाप्रसाद जो नोकरी करत होता तो सुद्धा कामातून वेळ काढून सकाळ संध्याकाळ त्या व्यक्तीची विचारपूस करायला पोहोचत असे. रुग्णालयात उपचारादरम्यान त्या व्यक्तीची प्रकृती हळूहळू सुधारू लागली. डॉक्टरांनी अनेक तपासण्या केल्या आणि सांगितले की तो व्यक्ती व्यसनाधीन होता, ज्यामुळे त्याचे फुफ्फुसे खूप खराब झाली होती. त्यामुळेच त्याची तब्येत इतकी बिघडली होती. कुटुंबाने त्याची पूर्ण काळजी घेतली आणि त्याला योग्य उपचार मिळतील याची दक्षता घेतली. आता प्राची विचार करत म्हणते की आपण उगाच या व्यसनाधीन माणसाला बरे केले. यावर गंगाप्रसाद म्हणतो, काही हरकत नाही आई, जे व्यसन करतात तेही माणसंच असतात. आता त्यांना समजलं आहे आणि ते आता व्यसन करणार नाहीत. जेव्हा तो व्यक्ती शुद्धीवर येतो तेव्हा तो कुटुंबासमोर हात जोडून उभा राहतो. तो रडू लागतो आणि म्हणतो, मला माफ करा, तुम्ही लोकांनी माझी इतकी मदत केली, पण मी कधीच व्यसनातून बाहेर पडू शकलो नाही. गंगाप्रसादला त्या व्यक्तीकडे पाहिल्यावर आपुलकीची भावना निर्माण होते. तो त्याची काळजी घ्यायला सुरुवात करतो आणि विचारतो, तुम्ही असे का आहात? तुमच्या कुटुंबात कोणीही नाही का? तुम्ही असे एकटे का आहात? त्या व्यक्तीने भगव्या रंगाचे कपडे घातले होते, त्यामुळे तो एखाद्या साधू संतासारखा वाटत होता. तो व्यक्ती म्हणाला, बाळा, कुटुंब होतं माझं, पण आता माझं कोणीच उरलं नाही. या जगात मी एकटाच आहे. यावर गंगाप्रसाद म्हणतो, अहो, तुम्ही एकटे कसे? आता तुम्हाला एक नवीन कुटुंब मिळाले आहे. माझी आई आहे, बाबा आहेत आणि मी आहे. आम्ही तुमची खूप काळजी घेऊ. तुम्ही काहीही काळजी करू नका. त्यानंतर गंगाप्रसाद त्या व्यक्तीला विचारतो, तुमच्या कुटुंबात कोण कोण होतं?
त्यावेळी प्राची आणि यश देखील गंगाप्रसादच्या जवळ उभे होते. तो व्यक्ती म्हणाला, बाळा, माझं नाव राकेश आहे. माझ्या कुटुंबात माझी पत्नी होती आणि आमचं छोटंसं जग खूप सुखात होतं. आमच्याकडे फार पैसे नव्हते, पण आयुष्य व्यवस्थित चाललं होतं. मात्र मी दारू पित होतो आणि मी माझ्या पत्नीचं महत्त्व कधीच ओळखलं नाही. मग माझ्या पत्नीने एका मुलाला जन्म दिला, पण त्याचवेळी ती या जगातून निघून गेली. त्या मुलाने माझी बायको हिरावून घेतल्यासारखं मला वाटत होतं. सुरुवातीला मला त्या मुलाबद्दल द्वेष होता, पण त्याची आई गेल्यावर मी दारूच्या व्यसनात इतका बुडालो की त्याचं नीट पालनपोषणही करू शकलो नाही. तो भुकेने रडत राहायचा आणि मी दारू पिऊन बेभान असायचो. कधी कधी त्याला गाईचं दूध पाजायचो, एवढंच. पण हळूहळू तो आजारी पडू लागला. त्याची प्रकृती इतकी खालावली की कदाचित तो या जगातून निघून गेला असावा. तेव्हा मी त्याला एका टोपलीत ठेवून गंगेत सोडून दिलं. हे ऐकताच प्राची आणि यश सुन्न झाले. त्यांना विश्वासच बसत नव्हता की असं कसं घडू शकतं. ज्याने त्यांना मुलगा दिला होता तोच आज त्यांच्यासमोर उभा होता. त्यांनी त्या माणसाची इतकी मदत केली, पण तो व्यक्ती अत्यंत क्रूर निघाला. प्राची आणि यश घामाने भिजले आणि विचार करू लागले की त्यांनी योग्य केलं की नाही. प्राची घाबरून उभीच राहिली. तेव्हा गंगाप्रसाद तिला विचारतो, आई, तुला काय झालं? ही तर या बाबांची गोष्ट आहे. बाबांची गोष्ट खूप दुःखद आहे. त्यांची पत्नी या जगातून निघून गेली आणि त्यांनी स्वतःच्या बाळालाही गमावलं. त्यांना आपल्या मुलाचा या जगातून निरोप घ्यावा लागला. प्राचीला राग अनावर होतो आणि ती त्या माणसाकडे पुढे जाते. जरी त्यांनी भगव्या कपड्यातील वेश धारण केला होता तरीही प्राची रागाने त्याला जोरात थप्पड मारते आणि म्हणते, तुला लाज वाटत नाही का? 9 दिवसांच्या एवढ्याशा बाळाला नशेच्या अवस्थेत टोपलीत ठेवून गंगेत सोडलंस? तू माणूस आहेस की जनावर? तो माणूस थक्क होऊन तिच्याकडे बघतो आणि म्हणतो, ताई, तुम्ही मला का मारताय? शेवटी झालंय तरी काय? प्राची उत्तर देते आणि म्हणते, तू नशेत समजला असशील की तो मुलगा मेला आहे, पण तो मुलगा कधीच मेला नाही. तो हाच मुलगा आहे जो तुझी एवढी काळजी घेतो आहे, जो तुला आपल्या गाडीत बसवून इथे घेऊन आला, हाच तुझी सेवा करतो आहे. तुला लाज वाटली पाहिजे, तुझी बाप होण्याची योग्यता नाहीये.
यापेक्षा तू मेला असतास आणि तुझी बायको जिवंत राहिली असती तर बरं झालं असतं. तिने तरी निदान आपल्या मुलाला नीट सांभाळलं असतं. गंगाप्रसाद आपल्या आईला त्या व्यक्तीपासून दूर करत म्हणतो, नाही नाही आई, त्यांना कळत नाहीये तू काय म्हणतेस. तू मला सगळं स्पष्ट सांगायला हवं. प्राची काही वेळ थांबते आणि म्हणते, बेटा, तू समजूतदार आहेस. आता तुझ्यापासून ही गोष्ट लपवणं योग्य नाही. मी खूप दिवसांपासून घाबरत होते की सत्य तुझ्यासमोर आलं तर तू आम्हाला सोडून जाशील. त्यानंतर ती सांगते, हा व्यक्ती ज्याने 9 दिवसाच्या बाळाला टोपलीत ठेवून गंगेत सोडलं होतं, बेटा, तो तूच आहेस. त्या दिवशी आम्ही पूजा करत होतो. तुझ्या आजोबांचा त्या दिवशी मृत्यू झाला होता. त्यांची पूजा चालू होती आणि त्याचवेळी तू टोपलीत तरंगत आमच्यासमोर आलास. तुझी अवस्था इतकी खराब झाली होती की 3-4 दिवसांनी तुझ्या डोळ्यांची पापणी उघडली. मला तू खूप आवडलास आणि आम्ही तुझं पालनपोषण केलं. मी तुला दत्तक घेतलं कारण मला स्वतःला मूल होऊ शकत नव्हतं. ही सगळी गोष्ट ऐकून गंगाप्रसाद आपल्या आईवडिलांना मिठी मारून म्हणतो, या सगळ्या गोष्टींनी मला काहीच फरक पडत नाही. तुम्हीच माझे खरे आईवडील आहात. मी तुम्हाला कधीही एकटं सोडणार नाही. हे सगळं ऐकून प्राची, यश आणि गंगाप्रसाद तिघेही एकमेकांना घट्ट मिठी मारून रडू लागतात. तिथे उपस्थित लोक आश्चर्यचकित होऊन पाहत राहतात की हे सगळं नक्की काय सुरू आहे. तेवढ्यात गंगाप्रसाद प्राचीला म्हणतो, आई, आपण या माणसाचं औषध पाणी करून त्याला वाचवलं खरं, पण मला याला पोलिसांच्या हवाली करायचं आहे. याने माझ्यावर खूप अन्याय केला आहे. हे ऐकून त्या माणसाच्या डोळ्यातून अश्रू वाहायला लागतात. प्राची त्याला थांबवत म्हणते, गंगाप्रसाद, हा माणूस जसा आहे तसा आहे, पण आज याच्यामुळे मी स्वतःला आई म्हणू शकते. मी तुझ्यासाठी एका चांगल्या मुलीचा शोध घेत आहे. देवाने जे केलं ते योग्यच केलं आहे. याच्याशी वाईट वागू नकोस. त्याला संधी देऊया आणि मदत करूया. हळूहळू गंगाप्रसादलाही आईचं म्हणणं पटायला लागतं. प्राची त्याला समजावते, बाळा, जर हा माणूस नसता तर कदाचित तू आमच्यापर्यंत पोहोचलाही नसता.
देव जे काही करतो ते नेहमी चांगल्यासाठीच करतो. तू एका चांगल्या कंपनीत काम करतोस. आपल्या घरात कुठल्याही गोष्टीची कमतरता नाही. जर अजून एक व्यक्ती आपल्यासोबत राहिली तर आपल्याला काहीच अडचण होणार नाही. गंगाप्रसाद त्या दारुड्या व्यक्तीला, जे त्याचे खरे वडील होते, त्याला आपल्या घरी घेऊन येतो. तो व्यक्ती अनेक वेळा प्राची, यश आणि गंगाप्रसादची माफी मागतो. तो म्हणतो, तुम्ही सगळे खूप चांगले आहात. माझ्या आयुष्यात इतके चांगले लोक मी कधीच पाहिले नाहीत. त्या दिवसानंतर तो व्यक्ती दारूला हात लावत नाही आणि आपल्या कुटुंबासोबत चांगलं आयुष्य जगायला सुरुवात करतो. आताही हे कुटुंब आनंदाने एकत्र राहत आहे. या कुटुंबाचं आजही सगळीकडे उदाहरण दिलं जातं. त्या घरात आता एक सूनही आली आहे आणि तिचा एक मुलगाही आहे. म्हणतात ना, वरचा देव जो काही करतो ते चांगल्यासाठीच असतं. जीवन आणि मृत्यू फक्त त्याच्याच हातात असतं. जे आपल्या नशिबात लिहिलेलं आहे ते कोणीही बदलू शकत नाही.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.